नमस्कार. महात्मा गांधी nrega या योजनेच्या कामावर एक मोठं अपडेट आलेलं आहे. ते म्हणजे नरेगाच्या कामावरील हजेरीपट हे काढण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देण्यात आलेली आहे. यासाठी दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यानुसार योजनेच्या कामावरील हजेरीपट हे काढण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देण्यात आलेली आहे. मी Umesh Burade MG NREGA advance या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व यावर काही प्रश्न विचारायचे असल्यास व्हिडिओला कमेंट्स करा. नक्कीच या कमेंट्सला आपल्याला प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी शासन निर्णय आहे दिनांक 9 फेब्रुवारी 2024चं महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट e-muster निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देणेबाबतचं. शासन निर्णयाची प्रस्तावना आहे. maharashtra राज्यात सन 1977 सन 2006 मध्ये बदल केल्यापासून रोजगार हमी अधिनियमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण rojgar hami yojna maharashtra ही योजना सुरू आहे. या योजनेच्या कामावरील हजेरीपट प्रचलित पद्धतीप्रमाणे न काढता त्यासाठी grampanchayatला प्राधिकृत करणे व grampanchayat पातळीवरच e-muster निर्गमित करण्याची कार्यवाही करणे, त्यासाठी grampanchayatला क्षमता बांधणी करणे व e-muster निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांच्यावर सोपवणे उचित होईल. grampanchayat स्तरावर मगरारोहेचे अभिलेखे व नोंदवह्या ठेवल्या जातात. या कामात ग्रामसेवकाला मदत करण्याची व संगणकीय माहिती इत्यादी भरण्यासाठी मदतनीस म्हणून ग्रामरोजगार सेवकाच्या सेवा ग्रामपंचायतीमार्फत घेतल्या जातात. nrega योजनेचे अभिलेखे व नोंदवह्या ठेवण्याची जबाबदारी व ग्रामसेवकांना सहाय्य म्हणून मदत करण्याची प्रत्यक्ष काम करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवकांची आहे. nrega योजनेअंतर्गत ग्रामसेवकाला मदत करण्यासाठी ग्रामरोजगार सेवक यांच्या सेवा ग्रामपंचायतीमार्फत घेण्यात आलेल्या आहे व त्यांच्या सेवा महत्त्वाच्या व उपयुक्त ठरलेल्या आहेत. हजेरीपट grampanchayat स्तरावरून निर्गमित करण्याबाबतची कार्यपद्धती maharashtraतील प्रत्येक grampanchayatमध्ये अवलंबिल्यास मजुरांच्या मागणी प्राप्त झाल्यानंतर तालुका स्तरावर न जाता grampanchayat स्तरावरून डिमांड अपलोड करून ई मस्टरची प्रत वेळीच घेतल्यास ग्रामरोजगार सेवकाला तालुका स्तरावर कामाच्या मागणीनुसार मजुराची यादी तालुक्याला पोहोचवण्याकरिता लागणारा कालावधी तसेच e-muster प्राप्त करून घेण्याकरिता लागणारा वेळ वाचेल व डाटा एंट्रीकरिता होणारा विलंब टाळता येईल.
त्या अनुषंगाने nrega कामावरील हजेरीपट निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार संदर्भीय क्रमांक 3 येथील तरतुदीनुसार grampanchayat स्तरावरील ग्रामरोजगार सेवकांच्या सेवा उपलब्धतेबाबत कार्यवाही करून त्यांच्या सेवेचा वापर nrega योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी करण्याकरिता संदर्भीय शासन निर्णय क्रमांक 4 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. यासाठीचा शासन निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट ई-मस्टर निर्गमित करण्याची जबाबदारी ग्राम रोजगार सेवक यांना देण्याबाबत. सर्व ग्रामरोजगार सेवकांना MSCIT म्हणजेच संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्याचे निश्चित केल्याप्रमाणे सर्व ग्रामरोजगार सेवक ई-मस्टर निर्गमित करण्यासाठी सक्षम आहेत. रोजगार हमी योजनेच्या सर्व कायदेशीर कामाची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांच्यावर आहे. यानुसार ई-मस्टर निर्गमित करण्यासाठी ग्रामरोजगार सेवक यांची जबाबदारी व ई-मस्टर निर्गमित करण्याचे टप्पे काय असतील ते आपण सविस्तर पाहू. कामावर हजर राहणाऱ्या अपेक्षित मजुरांची यादी प्राप्त झाल्यानंतर nrega या अधिकृत संकेतस्थळावरून GP लॉगिनमध्ये जाऊन डिमांड अपलोड करणे. त्यानंतर nrega या अधिकृत संकेतस्थळावरून GP लॉगिनमध्ये जाऊन नवीन कामाकरिता वर्क कोड जनरेट करणे. त्यानंतर डिमांड अपलोड झाल्यानंतर याच संकेतस्थळावरून यादीतील मजुरांना वर्क अलोकेशनची प्रक्रिया पूर्ण करणे व तालुका स्तरावरील ई-मस्टरशी संबंधित ऑपरेटरला दूरध्वनीवरून या बाबीची सूचना देणे. त्यानंतर तालुका स्तरावरील ऑपरेटर PO लॉगिनमधून या डिमांडला अप्रूव्ह करेल, इश्यू करेल व जनरेट ई-मस्टर रोल केल्यानंतर सदरची ई-मस्टरची प्रिंट GP लॉगिनमधून काढणे. त्यानंतर प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर 7 दिवसांच्या कामाचे मोजमापानुसार मजुरी दराची नोंद घेऊन पूर्ण भरलेले ई-मस्टर ग्रामरोजगार सेवक डेटा एंट्री करेल व मजुरी प्रदानाच्या पुढील कार्यवाहीकरता AAO लॉगिनला पाठवेल. यानुसार डिमांड अपलोड करणे, ती वर्क अलोकेशन करणे व मस्टर फिल झाल्यानंतर तो MIS करून त्याची वेजलिस्ट तयार करून ते AAO लॉगिनला पाठवणे, ह्यानुसार कार्यपद्धती हे करायची आहे. याबाबत सविस्तर माहितीसह व डेमोसह व्हिडिओ यापूर्वीच तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळेल. त्यानुसार आपण सहज ई-मस्टर जनरेट करण्याची प्रक्रिया, ग्रामरोजगार सेवकाची जबाबदारी हे ह्या व्हिडिओमधून प्राप्त करून घेऊ शकता.
यानुसारच nrega योजनेतील नवीन अपडेट मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.